हॅलो, नमस्कार. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आज बघूया रात्री दही का खायचं नाही. दही खाताना अनेकांना प्रश्न असतो, जुने लोक सांगतात बघा की रात्री दही का खाऊ नये, तर याचं समाधानकारक उत्तर बऱ्याच वेळा मिळत नाही. तर त्याचं कारण काय आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, दह्याचा गुणधर्म काय आहे? दही हे गुरु आहे, म्हणजे पचायला जड आहे, स्निग्ध आहे आणि कफवर्धक आहे. दही पचायला जड असल्यामुळे ते लवकर पचत नाही, त्यामुळे पचनाच्या समस्या असणाऱ्यांनी तर मुळीच दही खाऊ नये. रात्री दही खाण्यात आलं तर वारंवार सर्दी होणं, शरीरामध्ये कफ वाढणं, शिवाय ॲलर्जीसारख्या समस्या उद्भवू शकतात आणि पचनाच्या समस्या अजून वाढू शकतात. म्हणून दही जरी चांगलं असलं तरी दही खाण्याचे काही नियम आहेत. याचा आधीचा माझा एक व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. दही हे पचलं नाही तर शरीरामध्ये आम तयार होतो, म्हणजे टॉक्झिन्स तयार होतात आणि कफ आणि पित्तदोष शरीरामध्ये वाढतो आणि मग आजार उत्पन्न होतात. म्हणून फ्रीजमधून काढलेलं थंड दही, दही गरम करून खाणं किंवा गरम भातावर दही घालून खाणं हे खूप चुकीचं आहे. शिवाय दही थंड आहे असं समजून उन्हाळ्यात विशेष करून सेवन केलं जातं, पण ते सुद्धा चुकीचं आहे. दही पचायला जड असल्यामुळे रात्री दही मुळीच खाऊ नका. धन्यवाद.